आज आपण मऊसूत तोंडातच विरघळणाऱ्या नारळाच्या वड्या बनवूया. रक्षाबंधन, इतर सण व पूजेसाठी ह्या नारळाच्या वड्या बनवू शकता. राखी स्पेशल ओल्या नारळाच्या वड्या बनवून आपल्या लाडक्या भावाचे तोंड गोड करू शकता. अशा ह्या नारळी पौर्णिमा विशेष नारळाच्या वड्या नक्की बनवा. नमस्कार. नारळाच्या वड्या बनवण्यासाठी दोन नारळ घेतले आहेत. हा काळा भाग सोलण्याने किंवा सुरीने काढून टाकू शकता. नारळाचा काळा भाग काढून टाकला आहे व नारळाचे अशा पद्धतीने पातळ काप केले आहेत. काळा भाग काढल्यामुळे नारळाच्या वड्या पांढऱ्या शुभ्र होतात. हे ओले नारळ मिक्सरच्या भांड्यात घालूया. बारीक वाटून घेऊया. अशा पद्धतीने बारीक वाटून घेतले आहे. मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे वड्या बनवायला खूप सोप्या होतात. नारळ घेताना कपामध्ये थोडेसे दाबून भरूया. नारळाच्या वड्या बनवण्यासाठी दोन कप नारळ घेतले आहे. ड्रायफ्रूट्स स्लाइस करण्यासाठी आपण स्लायसर घेतले आहे. पिस्ता, बदाम ह्याने बदाम व पिस्त्याचे तुकडे पातळ व पटकन करता येतात, खूप छान होतात. अशा पद्धतीने गोल फिरवूया. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आता मिक्सरच्या भांड्यात पाऊण कप मिल्क पावडर, एक कप साखर, दूध पाऊण कप मिक्सरला फिरवून घेऊया. एका ताटात वड्या थापण्यासाठी बटर पेपर, बटर पेपरला तूप लावूया. हा अवेलेबल नसेल तर ताटाला तूप लावून वड्या थापू शकता. बटर पेपरमुळे बर्फी काढायला सोपे जाते. आता कढईत एक छोटा चमचा साजूक तूप, त्यात दोन कप ओला नारळ थोडेसे भाजून घेऊया. त्यामुळे त्याचा ओलसरपणा कमी होईल आणि वडी खायला खमंग लागेल. गॅसची फ्लेम मीडियम आहे. नारळ कोरडे झाले आहेत. आता मिक्सरमध्ये फिरवलेले दूध, साखर व मिल्क पावडरचे मिश्रण घालूया. तीन ते चार मिनिटे शिजवून घेऊया. दुधामुळे बर्फी मऊ होईल, खव्याच्या बर्फीसारखी चव येईल. मिल्क पावडर दुधात मिक्स करून घेतल्यामुळे गुठळ्या होत नाहीत. मिश्रण कोरडे झाले आहे. ह्याचा गोळा तयार होत आहे. बाइंडिंग व्यवस्थित आले आहे, त्यामुळे नारळाच्या वड्या सेट व्हायला प्रॉब्लेम येणार नाही. तुम्हाला मिल्क पावडर घालायची नसेल तर खवा घालू शकता किंवा दूध आटवून घालू शकता. गॅस बंद करूया. शेवटी अर्धा छोटा चमचा वेलची पावडर मिक्स करूया.
नारळाच्या वड्यासाठी मिश्रण तयार आहे. मिश्रण ताटात ओतूया. हे एकसारखे थापून घेऊया, दाबून थापूया. मिश्रण एकसारखे थापून घेतले आहे. वरून पिस्ता व बदामाचे बारीक काप. पिस्ता व बदामाचे काप अशा पद्धतीने दाबूया, त्यामुळे ते वडीला चिकटून बसतील. ड्रायफ्रूट्समुळे वडी खूप छान दिसते. आता पिझ्झा कटरला दोन्ही बाजूंनी तूप लावूया, त्यामुळे वड्या व्यवस्थित कापता येतील, फिनिशिंग छान येईल. ह्या वड्या सुरीनेही कापू शकता. आता चौकोनी आकारात वड्या कापूया. मिश्रण गरम असतानाच वड्या कापाव्या. तुम्हाला डायमंड आकारात आवडत असतील तर तशाही कापू शकता. ही वडी मऊ असते. ओल्या नारळामुळे चव खूप छान येते. ही सर्वात सोपी पद्धत आहे. ह्या नारळाच्या वड्या घरातील वयस्कर व्यक्तीही खाऊ शकतात, एवढ्या मऊ झाल्या आहेत. हे ताट थंड होण्यासाठी ठेवूया. वड्या पूर्णपणे थंड झाल्या आहेत, त्यामुळे ह्या सहज निघत आहेत. ह्या वड्या हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवाव्या. वीस ते पंचवीस दिवस टिकतात. फ्रीजशिवाय एक आठवडा टिकतात. ह्या नारळाच्या वड्या खायला खूप छान लागतात, नक्की बनवा. एक तोडून बघूया. ही मौसूद झाली आहे. मिल्क पावडरमुळे चवीला खूप छान लागतात. तयार आहे ओल्या नारळाची वडी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.